Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच वेळेला आपल्या आवडीची भाजी नसेल तर जेवण जेवायची इच्छा नसते किंवा काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते. अशा वेळी अगदी झटपट तयार होणारी, अतिशय कमी घटक वापरून एकदम टेस्टी चटपटी तोंडाला चव आणणारी dahi mirchi कशी बनवायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्याला अशा जाडसर मिरच्या शक्यतो घ्या किंवा ज्या कमी तिखट असतात अशा प्रकारच्या मिरच्या बघून घ्यायच्या आहेत. ह्या स्वच्छ धुवून कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायच्या आहेत. तर याचे देठ वगैरे काढलेले नाहीत, शक्यतो देठ तसेच राहून द्यावे. देठ काढले म्हणजे आत पाणी जातं मिरचीमध्ये आणि जी आपली मिरची आहे ती जास्त दिवस टिकत नाही. तर अशा प्रकारे आता या मिरचीला असे उभे काप करून घ्यायचे आहेत. जर मिरची जरा तिखट असेल, तुम्हाला आतील बिया नको असतील तर या बिया काढून टाकल्या तरी चालतील, परंतु ही जी मिरची आहे ती अजिबात तिखट नाही, त्यामुळे मी या बिया काढत नाही. जर खूप मोठी मिरची असेल तर याचे असे दोन भाग कट करायचे आहेत. छोटी मिरची असेल तर फक्त उभे काप केले तरी चालतील. आपल्या आवडीनुसार याचे असे काप करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व मिरच्यांचे काप करून घेतलेले आहेत. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात. गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये 2 टेबलस्पून धने घ्यायचे आहेत, 1 टेबलस्पून बडीशेप घ्यायची आहे, 1 टेबलस्पून जिरे घ्यायचे आहेत आणि एकदम मंद आचेवरती हे छान असं भाजून घ्यायचे आहेत. जास्त पण भाजायचे नाहीत. हाताला कोमट लागले की हे मसाले काढून घ्यायचे आहेत. एक छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत, हे पण छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे पण आपण एका वाटीमध्ये प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आपला मसाला आता थंड झालेला आहे. याची अशी जाडसर अशी पूड मिक्सरमधून करून घ्यायची आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. यानंतर हे शेंगदाणे सुद्धा असे मोठे मोठे कुटून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये कुटले तरी चालतील किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घेतले तरी चालतील. आता हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये 4 ते 5 चमचे तेल टाकायचं आहे. यामध्ये 4 चमचे मोहरीची डाळ टाकायची आहे. जर मोहरीची डाळ तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही या ठिकाणी मोहरी वापरली तरी सुद्धा चालेल. तर मोहरीची डाळ थोडीशी तडतडली गेली की यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा अशा ठेचून घ्यायच्या आहेत, पूर्ण पण बारीक करायच्या नाहीत. आता यामध्ये मिक्स करायच्या आहेत आणि अगदी मिनिटभर थोडंसं हे परतून घ्यायचं आहे.
आता यानंतर यामध्ये आपण जे चिरून घेतलेले मिरची आहेत या मिरच्या यामध्ये मिक्स करायच्या आहेत आणि त्यासुद्धा आता छान अशा परतून घ्यायच्या आहेत. अशा छान छान recipe पाहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. 1-2 मिनिटं हे या तेलामध्ये छान अशा परतून घ्यायचे आहे. तुम्हाला जर जास्त तेल आवडत असेल तर तुम्ही आणखी तेल वापरलं तरी चालेल, परंतु कमी तेलामध्ये सुद्धा ह्या मिरच्या छान भाजल्या जातात. तर मिरची टाकली की यामध्ये मिरची लगेच मऊ पडण्यासाठी मीठ आवश्यक असतं. यासाठी आपण या ठिकाणी 1 टेबलस्पून मीठ वापरायचं आहे आणि पुन्हा हे छान असं परतून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे लवकर मिरच्या भाजल्या जातात. आता याच्यावरती झाकण लावून 1-2 ते 3 मिनिटं एकदम मंद आचेवरती या छान अशा शिजू द्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. पाहू शकता आपली मिरची एकदम नरम पडलेली आहे, शिजलेली आहे. पाणी वगैरे न वापरता आपण 2 ते 3 मिनिटं ही छान वाफवून घेतलेली आहे. आता थोडीशी ही परतून घ्यायची आहे, खाली ढसली जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता या ठिकाणी अर्धा चमचा आपण हिंग पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा या ठिकाणी चाट मसाला वापरलेला आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही आमसूल पावडर वापरली तरी चालेल. अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आहे. अगदी न कळत थोडीशी अर्धा चमचा किंवा त्याहीपेक्षा कमी लाल मिरची पावडर वापरायची आहे. या ठिकाणी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे, फक्त कलर येण्यासाठी. ही तिखट नसते, कारण ऑलरेडी आपली मिरची थोडीफार तिखट असते, त्यामुळे लाल मिरची पावडर जास्त वापरायची नाही. आता हे मसाले घातल्यानंतर अगदी थोडंसं हे परतून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, मसाले आपल्याला करपू द्यायचे नाहीत. आता यामध्ये आपण जो मसाला आणि शेंगदाण्याची भरड केलेली आहे ही सुद्धा यामध्ये मिक्स करायची आहे आणि पुन्हा हे छान असं मिक्स करायचं आणि आवश्यकतेनुसार यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण हे पूर्णपणे ड्राय होण्यापेक्षा थोडंसं पाणी घातलं म्हणजे छान अशी नरम पडते. साधारण अर्धा ग्लास या ठिकाणी पाणी घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. अर्धा ग्लास घातला की हे पुरतं पाणी होतं. व्यवस्थित हे मसाले यामध्ये शिजले जातात. यामध्ये आपण आणखी एक घटक मिक्स करणार आहोत. तत्पूर्वी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीच्या आतपर्यंत हा मसाला पूर्णपणे शिरला जातो आणि एकदम टेस्टी अशी मिरची आपली तयार होते.
आता यामध्ये 1 वाटी दही असं फेटून घ्यायचं आहे, थोडंसं चमच्याच्या साहाय्यानेच फेटून घ्यायचं आणि हे दही आता यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, गॅस पूर्णपणे मंद करा किंवा थोडा वेळ बंद ठेवून जरी हे दही मिक्स करायचं नंतर गॅस चालू करून मंद आचेवरती हे दही आणि हे मसाले छान असे शिजू द्यायचे आहेत. दही घातलं की गॅसची फ्लेम अजिबात वाढवू नका, दही फाटलं जातं, त्याची टेस्ट बिघडली जाते, त्यामुळे ही महत्त्वाची टीप नक्की लक्षात ठेवा. मंद आचेवरती पुन्हा हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि एकसारखा हा मसाला परतला गेला की याला थोडंसं झाकण लावून 2 ते 3 मिनिटांसाठी आता हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होते, अतिशय टेस्टी असे लागते. ऐनवेळी काय भाजी बनवायची हा प्रश्न असेल तर नक्की अशा प्रकारची मिरची बनवून पहा. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजणच आवडीने खातील. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहू शकता आपली मिरची किती छान अशी आता तयार झालेली आहे. जर तुम्हाला अगदी भाजीसारखी पातळ ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं पाणी यामध्ये शिल्लक राखायचं आहे, पूर्ण आटून द्यायचं नाही. अशा प्रकारे आता खाण्यासाठी आपली मिरची dahi mirchi तयार आहे. तर नक्की एकदा अशा प्रकारची मिरची बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ गीत जणू उन्हात चांदवा. स्वर्ग हा नवा वाटतो हवा.